सर्वप्रथम या देशातील सर्व मराठा बांधवांना माझा सस्नेह जय शिवराय. आजचा हा दिवस मराठा समाजासाठी नक्कीच एक उत्सवाचा दिवस आहे, सणाचा दिवस आहे आणि दिवाळीपेक्षा कितीतरी पटीने जास्त आज या ठिकाणी आम्हाला आनंद होत आहे. आणि या आनंदाचे कारणीभूत असलेले आमचे मराठा समाजाचे भूषण माननीय श्री जरांगे पाटील यांच्या या प्रयत्नातून हा विजय मराठा बांधवांना नक्कीच मिळाला आहे. म्हणून सर्वप्रथम जरांगे पाटलाचे आणि त्यांच्या परिवाराचे मी परभणीकरांच्या वतीने खूप आभार व्यक्त करतो. आणि ज्यांनी या आरक्षणाला मराठ्यांना मिळवून देतो म्हणून असा शब्द दिला होता, असे या Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब यांनी आपला दिलेला शब्द असे या ठिकाणी पूर्ण करून मराठ्याच्या पदरामध्ये, मराठ्याच्या गोरगरीब बांधवांच्या पदरामध्ये आज आरक्षणाचं अनमोल अनमोल असं त्यांनी जे केलं आहे, त्याबद्दल त्यांचं खूप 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 आभार आणि खूप खूप धन्यवाद. आणि यापुढे मराठा बांधवांचं भविष्यामध्ये खूप उज्ज्वल भविष्य राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना खूप पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
40 वर्षापूर्वी म्हणजे 22 मार्च 1983 रोजी अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली एक आरक्षणासाठी मोर्चा निघाला. पदरात काही पडलं नाही, भ्रमनिराश होऊन आणि समाजाला मी काही देऊ शकत नाहीत म्हणून स्वतःचं बलिदान देणारा पहिला योद्धा माथाडी नेते अण्णासाहेब पाटील. आणि त्याच्यानंतर मात्र त्यागाची आणि बलिदानाची परंपरा सुरू झाली मराठ्यांना आरक्षणासाठी. मेटे साहेब असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, देवीदास वडजे असतील आणि 150 मावळे असतील, यांच्या या बलिदानातून, त्यांच्या या रक्तातून हे सिंचलेलं आरक्षणाचं रोपटं आज कुठेतरी उगवायला लागलेलं आहे आणि सोनेरी पहाट या Maharashtra वर उगवलेली आहे. खरं म्हणजे आरक्षण मिळाल्यानंतर सगळ्याचे प्रश्न सगळे सुटतील असं बी नाहीये, परंतु तरुणामधली जी मानसिकता खचली होती ती उभारी घेण्यासाठी, आमच्या शेतकऱ्यांसाठी आणि जे मराठ्यांचे आई वडील आहेत त्यांच्याकडे जे आत्महत्या वाढायला लागल्या होत्या त्या कुठेतरी थांबण्यासाठी, परत एकदा नवी उभारी येण्यासाठी या आरक्षणाच्या माध्यमातून उभा म्हणजे एक नवी संजीवनी मिळणार आहे. आणि खरोखरच Maharashtra मध्ये मराठा जगला तर Maharashtra टिकेल आणि Maharashtra टिकला तर या देशाला या Maharashtra ची मदत आणि मदत म्हणजे आपलं शौर्य कळेल. आणि ज्या ज्या वेळेस देशावर संकट आलेलं आहे त्यावेळेस छातीचा कोट करून Maharashtra सर्वात समोर राहिलेला आहे. आणि इथला मराठा जर मरगळला तर निश्चितच 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीचं रक्षण कोण करील अशी भावना या जातीमध्ये होती. म्हणून सर्व 12 बलुतेदार आणि 18 पगड जाती मराठा समाजास आरक्षण मिळण्यासाठी त्यांच्या सोबत होत्या, मुसलमान बांधव त्यांच्या सोबत होते आणि या सर्व जाती धर्माचा आज हा विजय आहे. खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना मी धन्यवाद देईल की त्यांनी आज मनोज जरांगे साहेबांच्या आव्हानाला, कारण ज्यांच्या माध्यमातून आज एक इतिहास घडलेला आहे, सर्व मराठा समाज छत्रपतीच्या नंतर एकवटला आहे, त्यांना हे अभूतपूर्व यश मिळालेलं आहे. परत एकदा सर्व Maharashtra आंना मी धन्यवाद देतो, Maharashtra तील जनतेना, मराठ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra, जय.
40 वर्षाच्या प्रदीर्घ वर्षानंतर मराठा समाजाच्या लढ्याला आज यशस्वीता आलेली आहे. आजच्या युती शासनातील आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सर्वांनी मराठा समाजासाठी आज एक चांगला निर्णय घेतला, त्याबद्दल सर्वप्रथम त्याचे अभिनंदन करतो. जरांगे पाटलांनी आज पूर्ण मराठ्यांच्या लढ्याला यशस्वीता आणून दिली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. सर्व मराठा समाजाला शुभेच्छा देतो.
है। जरांगे पाटिल ने मराठा समाज के लिए जो लड़ा दिया है उसको आज विजय प्राप्त हुई और ये विजय प्राप्त करने में Maharashtra के महायुति सरकार का बहुत बड़ा योगदान है। इसमें आदरणीय शिंदे साहब मुख्यमंत्री है Maharashtra के और देवेंद्र फडणवीस और अजीत दादा के सहयोग से पूरे मराठा समाज को, सकल मराठा समाज को आरक्षण और उसके फायदे देने का काम ये सरकार की ओर से हुआ है। और इसके लिए अपनी जान की परवाह न करते हुए जरांगे पाटिल ने जो लड़ा दिया उसके लिए मैं इस वक्त जरांगे पाटिल को इस विजय की बहुत बड़ी शुभकामनाएं देता हूं और सकल मराठा समाज को जो न्याय मिला है इसके जानिब से महायुति सरकार को भी यहाँ धन्यवाद देता हूं। और सभी मराठा समाज को ये जो दरिद्री थी मराठा समाज के पीछे, ये हटाने का काम इस माध्यम से हुआ है। और आगे जो एजुकेशन हो, इल्म हो या जो कोई नौकरी का विषय हो, ये माध्यम से पूरा हो जाएगा मराठा समाज का। और इतनी बात कहते हुए पूरे समाज को और जरांगे पाटिल को यहाँ मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। धन्यवाद।